सुप्रभात मंडळी, नमस्कार. तुमचं स्वागत करतो माझ्या konkan che Narvekar या ब्लॉगमध्ये. आम्ही आज गावी आलो आहोत, माझ्या कुवेशी गावी. कुठले मुळे आहेत ते? हे कुठले?
ही तसरी.
तसरी.
नाही, वाटाळे आणि हे लाळी.
लाळी.
हा, तसरीमुळे आपल्याकडे नाही आहेत.
नाही आहेत का?
नाही. तसरी, लाळी आणि वाटाळे आणि बावमुळे असे चार प्रकार असतात मुळ्यामध्ये करून.
अच्छा.
हे बघा, ह्याला शिंपल्या बोलतात.
आम्ही आमच्या भाषेत त्याला गावच्या भाषेत मुळे म्हणतो.
ह्याला गावच्या भाषेत मुळे बोलतात. हे असं कापायचं. हे बघा,
असे ओपन करायचे आणि हे दोन बाजूचं त्याचं मांस आहे ते एका बाजूला करायचं.
हे बघा असं असतं.
ह्याला एक शिपी म्हणतात.
ह्याला एक शिपी. हा, ओ स्मार्ट.
आपण आई आज receipe सांगणार आहे. चुलीवरती आम्ही चिकन बनवणार आहोत. चला बघूया मग. आई इथे बसली आहे. हे बघा, सर्व सामग्री ती आणली इथे.
होते ना.
चिकन बनवायला आता चिकन मग अशी घेऊन आलो बाजारातून, चांगला धुवून घेतला आहे, साफ करून घेतला आहे. आणि हा तेजपत्ता. आता बघूया आपण receipe काय काय ती. थोडं तेल टाकलं आहे. आमची मंडळी पण इली आहे.
वाकून बघते कोणती पद्धत.
तो काय काय टाकलं? कढीपत्ता, तेल, तेजपत्ता,
तेल पाहिजे जरा.
काय पाहिजे?
ते लसूण आणा.
थोडा कांदा टाकलाय, टोमॅटो, मिरची, त्यानंतर
कांदा, टोमॅटो, मिरची.
लिंबू एक अर्धा.
लिंबू लागेल आपल्याला. थोडे लसूण टाकतायत,
दे दे काय आता दे तुला कुठं कुठे एक घेऊन ये, एक घेऊन ये.
लसूण टाकतायत.
लिंबूची बिया काढली का?
चुलीवर जेवण बनवायचं म्हणजे काय चव येते जेवणाला, तुम्हाला काय सांगायचं. या कोकणात आमच्या आणि चुलीवरचा चिकन खाऊन घ्या. थोडा मसाला, लाल मसाला घरी केलेला, थोडी हळद,
आता तर किचन मध्ये माती जातो. आमच्या इकडं तर कोण नाही.
चला.
गरम मसाला एवढा, हो जास्त लागत ना कलरचा, असं थोडा कलर मसाला.
होय, मग चिकनला लागतं. आणायला पाहिजे.
एक आहे हा चिकन मसाला
हे चिकन.
आहे, लंगडी काय फुगडी, फुगडी फुगडी गरम मसाला,
आता हे लिंबू
थोडा लिंबू
असा सुकं करायचं या आहे का करायला पाहिजे.
असं. कारण माणसं जास्त आली आहेत, बहिणी आली आहे, बहिणीची फॅमिली आहे, भावाची फॅमिली आहे, मोठ्या भावाची फॅमिली आहे, आमची फॅमिली आहे, आई बाबा आहे, त्यामुळे चिकन जास्त लागेल, रस्सा लागेल जास्त लागेल.
मला पण सुकं खायचं आहे.
चिकन टाकलं आहे, चिकनला सर्व मिश्रण केलं जातं.
हा, ते अवकाश आणून ठेव टाइम.
जो का आपण जिन्नस टाकला सर्व मिक्स करायचा एकदा.
हे वाफेर करायचं. वाफेर म्हणजे आपण हे कसं करतो, वांग्याचा भरीत, बटाट्याचे कापू म्हणजे वाफेवर पाणी न टाकता आपणच त्याला पाणी सुटणार आता हे.
हां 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 5 नवीन आता बांधला करडा आम्ही इथे जेवण बनवण्यासाठी, कारण चूल आमची इथे मध्ये होतायची, तर पावसामुळे त्रास व्हायचा आम्हाला. मग आम्ही इथे नवीन करडा बांधून चूल बांधली बघा, पुढे घेतली आहे, घराजवळ घेतली आम्ही. कावळो येलो वा निसर्गात सानिध्यात आपण बसलो आपण. ही घराच्या मागची बाग आहे. मित्रांनो, आपण काल बघितले थोडे साफ करताना, ते आता थोडे साफ करून झालेले काल होते. आज रविवार आहे, आजचा बेत बनला आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो.
त्यांना दाखवायचं यार.
हे बघा, ते शॅलो फ्राय, ह्याला शॅलो फ्राय म्हणतात.
आणि एकच
शॅलो फ्राय करतो आपण आहोत.
ते फ्राय असं
काय काय टाकलं सांगा मला.
आपलं फ्रायचाच मसाला, कोण 65 टाकतं, कोण फिश फ्राय टाकतं.
आ हां हां
आम्ही आपला घरगुती आमचा मसाला टाकलाय, हळद मसाला, धने पावडर.
हां असं वाटपाचं सुक्यामध्ये, सुकं सुकं.
हां, तू का मी आपले फक्त फ्राय.
हां हे बघा, हे बघा, कोकम मीठ हे सर्व simpale आणलेले, पण मला तुम्हाला रेसिपी दाखवता आलेली नाही कारण मी गेलेलो मार्केटला.
कोकम मीठ.
पण शिंपल्या तयार झाले बघा. वाव, काय कलर आलाय.
याला एक शिपी.
एक शिपी बोलतात त्याला, एक शिपी म्हणतात. काल शिंपल्यात एक शिपी साफ करून आणि ते सेमच वाटप टाकून सर्व लाल मसाला गाव टाकून चिकन सारखंच.
चिकन सारखं.
हे बघा, आपण झोतवर ठेवलं आहे परत सध्या. थोडा लिंबाला सारून काढला आईने. बघा, एक लिंबू
एक अर्धा टाकला हे, अर्धा एक लिंबू भरायचं, एक लिंबू,
असं. ते लिंबाचा रस आपण आता जरा चिकन रसामध्ये टाकतोय. हे बघा,
कांदा खोबरा,
वाटप केला तो कांदा, खोबरा, मिरची, आलं असं वाटा बनवलं आपणच.
आलं,
मस्त झालं आहे.
बस. चिकन लाल आता, लाल आता आणले जरा टाकायला.
चिकन मसाला, थोडं मीठ, हां थोडी कोथिंबीर टाकतो आपण आहोत. नारळ दूध ॲड करतायत.
नारळाच्या दुधात मस्त होतं माहिती का?
दही टाकायचं राहिलं आहे. दही टाकायचं का?
दही नाही, नॉनव्हेजला दही नाही टाकायचं.
नाही नाही, नारळ दूध,
दही वरून टाकायचं नाही.
नारळ दूध टाकलं आता आपण. गावी टाकायचं, मला इथे नाही माहिती, मुंबईला आधी काही नारळ दूध काही टाकलं नाही.
पातळ आहे ना हे.
नाही पाहिजे रस्ता पास पाहिजे आपल्याला. तुम्ही पण या कोकणात या, आमच्या चुलीवर चिकन खाऊ या. आज जेवण बेत झाला आपला मस्त की. सांगा कसं झालं जेवण आपलं आज?
मस्त, एक नंबर, एक नंबर.
मस्त झकास, एक नंबर.